नमस्कार. श्रावणी सोमवारची कहाणी ऐका. महादेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्यात गरीब सवाष्णबाई राहत होती. तिने आपले श्रावण मास आला म्हणजे काय करावं, दर सोमवारी पहाटेचे उठावं, स्नान करावं, पूजा घ्यावी, एक उपडा आणि दुसरा उताना असे पसाभर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या देवळी जाऊन मनोभावे पूजा करावी. नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असे म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावेत. उरले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून आपण घरी यावं. असे तिने चारी सोमवारी केले. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली. मनामध्ये समाधान पावली. पुढे उद्यापनाच्या वेळी तिने देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठवली, काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि आपल्या व्रताची समाप्ती केली. शंकराने तिला निरोप पाठवला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही, माझ्या सेवेचं तर अद्याप देणंच आहे. पुढे शंकराने तिला अपार देणं दिलं. तर जसा तिला विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.